संपूर्ण MAHARASHTRAत दिनांक एक ऑक्टोबर ते दिनांक सात ऑक्टोबर हा वन्यजीव प्राणी सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्त Gondia जिल्ह्यात वन विभागाद्वारे तसेच संडे सायकलिंग ग्रुप, हिरवळ संस्था, सारस बचाव समिती अशा विविध सामाजिक संस्थांद्वारे वन्यजीव प्राण्यांच्या संरक्षणासाठी तसेच गांधी जयंतीनिमित्त सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅली दरम्यान गोंदियातील त्र्याऐंशी वर्षीय धावक मुन्नालाल यादव यांनी गांधीजींची वेशभूषा परिधान केल्यामुळे यावेळी ते आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरले होते. Gondia जिल्हा हा वन्य प्राण्यांसह अनेक जैविक वनस्पतींनी नटलेला जिल्हा आहे. त्यामुळे जिल्ह्यातील जैविक वनस्पती आणि इतर वन्यजीव प्राण्यांचे रक्षण करण्यासाठी या सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून लोकांमध्ये जनजागृती करून वन्य प्राणी इतर महत्त्वाच्या वनस्पतींची कशा प्रकारे रक्षा करता येईल आणि पर्यावरणाचे रक्षण कशा प्रकारे करता येईल तसेच आपले शरीर सुदृढ कशा प्रकारे ठेवण्यात येईल असा सामाजिक संदेश आज वन विभागाद्वारे Gondia शहरात सायकल रॅलीचे आयोजन करून देण्यात आला आहे. तर Gondia शहरात सायकल रॅली काढत सायकल चलाव, पर्यावरण बचाव, झाडे लावा झाडे जगवा, सेव्ह वाईल्ड लाईफ असे स्लोगन देण्यात आले. तर या सायकल रॅलीत मोठ्या संख्येने वन विभागासह सायकलिंग संडे आणि विविध सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला होता.
सायकल चलाओ, सायकल चलाओ, सेव्ह नेचर, सेव्ह नेचर, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे। पर्यावरण की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। पर्यावरण की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। पर्यावरण की रक्षा कौन करेगा? हम करेंगे, हम करेंगे। झाडे लावा, झाडे लावा, वंदे वंदे भारत माता की।
प्रतिनिधी Radha Kisan Chute, N T V news Marathi, Gondia.